हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं MH SET Wale या चॅनलवरती. आपली PYQ series सुरू होती. आत्तापर्यंत आपण पेपर 1मधील टीचिंग ॲप्टिट्यूडचे 4 वर्षाचे PYQ आपण ऑलरेडी सॉल्व केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये जे जे कॉन्सेप्ट होते महत्त्वाचे ते ते आपण सगळे सविस्तरपणे डीपली समजून घेतलेले आहेत. ओके, सो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 2024चे PYQ बघणार आहोत, TeachingAptitude म्हणजेच अध्यापन अभियोग्यता ह्या युनिटमधनं. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला महत्त्वाच्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन पटकन मिळतील. आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये एक कॉन्सेप्ट बघितला होता. कुठला कॉन्सेप्ट बघितला होता आपण मागच्या व्हिडिओमध्ये? आपण टाईप्स ऑफ इव्हॅल्युएशन बघितले होते. Okay, so types of evaluation त्याचे 4 टाईप्स होते, ते आपण डीपली बघितले होते. त्यामुळं व्हिडिओची लेंथ खूप मोठी होऊ नये म्हणून आपण 2023चे जे काही PYQs होते ते सोडलेले होते, तर ते आपण ह्या व्हिडिओमध्ये आज कव्हर करणार आहोत आणि सोबत सोबत 2024चे पण PYQ solve करणार आहोत. ओके, 2024चेही PYQs आपण सॉल्व करणार आहोत आणि ही PYQ series अशीच पुढे चालणार आहे. हा व्हिडिओ झाल्यानंतर येणारे जे व्हिडिओ असतील त्यामध्ये आपण इतर काही युनिटचेही PYQ solve करणार आहोत with concept, with deeply explanation. Okay, so तुमच्यासोबतच तुमचे मित्रमैत्रीण किंवा तुमचे कलिग्स असतील जे MH सेटसाठी प्रिपेअर करत असतील त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा, त्यामुळं त्यांनाही खूप हेल्प होईल. ओके, सो चला पटापट स्टार्ट करूया. सो इथनं आपण स्टार्ट करणार आहोत. तर आपला क्वेश्चन आहे, is more suitable method for teaching of history. Okay, हा रिपीटेड क्वेश्चन आहे. ओके, असाच क्वेश्चन आपण ह्या आधी पण सॉल्व केलेला आहे. तिथं हिस्ट्री टीचिंग मेथडमध्ये कुठली सगळ्यात अप्रोप्रिएट मेथड होती असे ऑप्शन्स होते तिथे, असा क्वेश्चन होता. ह्या आधी पण हा क्वेश्चन आपण बघितलेला आहे. ओके, सो बघा हा 2023च्या PYQमध्ये परत हा रिपीट झालेला आहे. Okay, it is repeated question. So आपण ह्याचा आन्सर ऑलरेडी बघितलेलं होतं. ओके, तिथे नॉट विचारला होता, इथे विचारलं की कुठली पद्धत सगळ्यात जास्त इफेक्टिव्ह ऑर सुटेबल होणार आहे, तर रोल प्ले मेथड सगळ्यात जास्त इथं सुटेबल पद्धत असणार आहे. मराठीत पण बघा, इतिहास विषयाच्या अध्यापनासाठी डॅश ही योग्य पद्धती आहे, तर भूमिका पालन पद्धती ही सगळ्यात जास्त उपयोगी पद्धत आहे इतिहास विषयाच्या अध्यापनासाठी. ओके, तर ह्याचा आन्सर आहे रोल प्ले मेथड. पटापट आपण बघणार आहोत. ओके, कारण व्हिडिओची लेंथ जर मोठी झाली तर तुम्हाला बघायला परत कंटाळा येतो. आणि एक महत्त्वाची सूचना किंवा एक महत्त्वाची नोट तुम्हाला देते, जर तुम्हाला व्हिडिओची लेंथ मोठी वाटत असेल, लेंदी वाटत असेल व्हिडिओ, तर तुम्ही 2xवर पण करून बघू शकता. ओके, यूट्यूबमध्ये तशी सेटिंग आहे, सेटिंगमध्ये गेल्यानंतर तिथे स्पीडचा ऑप्शन तुम्हाला मिळेल, तिथे जाऊन तुम्ही 2x स्पीडवर करूनसुद्धा हा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही बघू शकता. Okay, so let's move further. Okay, next आपला क्वेश्चन आहे स्वयं स्टँड्स फॉर. ओके, अगदी सोपा क्वेश्चन आहे, हा रिपीटेड क्वेश्चन आहे. So Swayam stand for study webs of active learning for young aspiring minds, हा ह्याचा फुल फॉर्म आहे. ओके, इथं मराठीमध्ये स्वयं म्हणजे study webs of active learning and young aspiring minds. Okay, खूप सोपा क्वेश्चन आहे. त्यानंतर पुढे जाऊया. ओके, नेक्स्ट आपला क्वेश्चन आहे feedback of classroom teaching from dash is a valuable feedback for teachers. Okay, असे जनरल क्वेश्चन पण टीचिंग ॲप्टिट्यूडमधनं येतात. ओके, कॉमन सेन्सने आपण त्याचा आन्सर देऊ शकतो. ह्याचे ॲज सच नोट्स असे नसतात. तुम्ही जनरल एक TeachingAptitude किंवा अध्यापनाची योग्यता हा सब्जेक्ट जर शिकत आहात तर एक कॉमन सेन्स लावून पण असे जे क्वेश्चन्स आहेत ते आपण सॉल्व्ह करू शकतो. ओके, त्यापैकीच हा एक क्वेश्चन आहे असं तुम्ही समजू शकता. ओके, सो काय आहे, feedback of classroom teaching dash is a valuable feedback for teacher. ऑप्शनमध्ये दिलेलं आहे students and librarian, colleagues and librarian, students and parents, students and colleague. Okay, तर लायब्ररियनकडनं आपण फीडबॅक घेऊन काय करणार आहोत, इथं लायब्ररियन, कलिग्स कट. ओके, आपल्याला महत्त्वाचं आहे स्टुडंट आणि स्टुडंट सोबत येतो इथं पॅरेंट, तर हा मोस्ट अप्रोप्रिएट ऑप्शन आहे. ओके, मराठीत बघा, यांच्याकडून मिळालेले अध्यापनाबाबतचे प्रत्याभरण शिक्षकांसाठी महत्त्वाचे प्रत्याभरण असते. ओके, सो इथं ग्रंथपालासोबत आपल्याला काही काम नाही आहे, आपल्या कामाचा आहे विद्यार्थी आणि विद्यार्थीसोबत इथं पालक आहे, त्यामुळं हा ऑप्शन होणार आहे correct. Okay, so let's move further. Okay, next question solve करण्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही असे महत्त्वाचे जे MH सेटसाठी महत्त्वाचे व्हिडिओ आहे ते बघायला मिळतील आणि त्यांनाही कॉन्सेप्ट समजून घेण्यास मदत होईल. सो तुम्ही तुमच्या फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला फटाफट लाईक करा. ओके सर, तर वळूया आपण क्वेश्चनकडे. Problem solving methods are used by teacher in dash level of teaching. Okay, problem solving method, this is the keyword. Problem solving method आपण कुठं करतो? ऑफकोर्स आपण रिफ्लेक्टिव्ह लेवल ऑफ टीचिंगमध्ये करतो. रिफ्लेक्टिव्ह लेवल ऑफ टीचिंगमध्ये काय करतो आपण? प्रॉब्लेम सॉल्विंग करतो, क्रिटिकल थिंकिंग करतो. हे जे आहेत हे कीवर्ड्स आहेत. Okay, critical thinking, problem solving, okay, insights असले जर तुम्हाला वर्ड्स दिसत असतील तर ते कशासाठी, कशाच्या संदर्भात यूज करतात, तर रिफ्लेक्टिव्ह लेवल ऑफ टीचिंगमध्ये हे सगळं यूज होतं. ओके, मराठीमध्ये बघा, शिक्षक डॅश स्तराच्या अध्यापनामध्ये समस्या निराकरण पद्धती वापरतात. समस्या निराकरण पद्धती कोणत्या स्तरावर असते? विमर्शी स्तरावर. समस्या निराकरण पद्धती ही विमर्शी स्तरावर आपण वापर करतो त्याचा. ओके, तर next, okay guys, so next question आहे आपला. आतापर्यंत जे आपण क्वेश्चन बघितले होते ते 2023 पर्यंतचे आपण PYQ बघितले. TeachingAptitude म्हणजेच अध्यापनाची अभियोग्यता या युनिटमधनं. ओके, अध्यापनाची और अध्यापन अभियोग्यता या युनिटमधनं आपण 2023 पर्यंतचे PYQ बघितलेले आहेत. ओके, सो इथनं आपले स्टार्ट होतात ते 2024चे PYQ. Okay, इथनं आपले स्टार्ट झाले 2024चे PYQ. तर बघूया question. If taught on memory level of teaching, the students get tremendous power for acquisition of. Okay, तर मेमरी लेवल ऑफ टीचिंगवर हा क्वेश्चन आहे. तर इथे म्हणतात आहे की मेमरी लेवलवर टीचिंग केल्यानंतर tremendous power for acquisition of म्हणजेच स्टुडंट्सला एक्विजिशन कशाचं होत आहे मेमरी लेवलवर. ओके, तर इथं ऑप्शन दिलेले आहे factual information, generalized insight, problem solving abilities. Okay, तर मेमरी लेवलवर जे आहे ते जनरलाइज्ड इन्साइट्स आपल्याला मिळत नाहीत. इन्साइट्स आपल्याला अंडरस्टँडिंग लेवल आणि रिफ्लेक्टिव्ह लेवल ह्या दोन लेवलमध्ये मिळतात. त्याच्यानंतर प्रॉब्लेम सॉल्विंग अबिलिटी हे पण आपण बघितलं, रिफ्लेक्टिव्ह लेवलवर होतं हे. ओके, फक्त मेमरी लेवलवर आपल्याला काय होतं तर फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन मिळते. कारण आपण तिथे काय करतो, जनरलाइज्ड इन्साईट आपण काढत नाही. जे काही आपल्याला इन्फॉर्मेशन दिलेली असते ती फक्त आपण रट्टा मारत असतो. ओके, फक्त आपण मेमरीमध्ये स्टोअर करत असतो, म्हणजेच आपण मेमराईज करत असतो जी फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन असती ती. त्यामुळे ह्याचा आन्सर असणार आहे only one. Okay, option only one, second नंबरचं ऑप्शन बी. मराठीत बघूया, जर अध्यापनाच्या स्मृती स्तरावर शिकवले तर विद्यार्थ्यांना डॅशच्या संपादनासाठी विलक्षण शक्ती मिळेल. इथेही बघा अंतर्दृष्टी मिळत नाही, अंतर्दृष्टी आपल्याला आकलन स्तरावर मिळते. त्याच्यानंतर निराकरण क्षमता, समस्या निराकरण क्षमता हे विमर्शी स्तरावर होत असतं. हे जे आहे हे विमर्शी स्तरावर, हे जे आहे हे आकलन स्तरावर होत असतं. स्मृती स्तरावर फक्त आपल्याला फक्त वास्तविक माहितीचे संपादन होते, फक्त आपल्याला वास्तविक माहिती संपादनासाठी विलक्षण शक्ती मिळते. तर ऑप्शन नंबर बी हा बरोबर ऑप्शन इथे आहे. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट बघूया.
ओके, तर नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, the teacher should choose teaching method considering. Okay, the teacher should choose teaching method considering. तर टीचरने कुठली टीचिंग मेथड कन्सिडर करायला हवी, कुठली टीचिंग मेथड जी आहे ती निवडायला हवी? तर इथं ऑप्शन दिलेलं आहे nature of the learner, nature of objectives to be realized, the teacher own ability and proficiency. तर सी, टीचिंग मेथड चूज करताना टीचरने नेचर ऑफ the learner हे लक्षात घ्यायलाच पाहिजे. त्याच्यानंतर ऑब्जेक्टिव्ज म्हणजेच उद्दिष्ट काय साध्य करायचे आहे आपल्याला हेही लक्षात घ्यायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर ऑफकोर्स टीचर्सची ओन अबिलिटी काय आहे, टीचरची काय क्षमता आहे आणि कुठल्या सब्जेक्टमध्ये टीचरला प्रोफिशियन्सी आहे हेही लक्षात घ्यायला पाहिजे. त्यामुळे हे तिन्ही ऑप्शन जे आहेत ते बरोबर ऑप्शन्स आहेत. सो ऑप्शन नंबर सीमध्ये हे तिन्ही ऑप्शन दिलेले आहे. So option number C will be the correct answer over here. Okay, मराठीत बघा, विचारात घेऊन शिक्षकाने अध्यापन पद्धती निवडली पाहिजे. ओके, तर काय विचारात घेऊन निवडली पाहिजे अध्यापन पद्धती? अध्ययनकर्त्याचे स्वरूप, साध्याची उद्दिष्टे आणि शिक्षकाच्या स्वतःच्या क्षमता आणि निपुणता, ह्या तिन्हीही गोष्टी ज्या आहेत त्या विचारात घेतल्या पाहिजे जेव्हा आपण अध्यापनाची पद्धती निवडतो तेव्हा. तर सी ऑप्शन हा.
ओके, तर नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, what is the main characteristics of gifted student? तर गिफ्टेड स्टुडंटच्या कॅरेक्टरिस्टिक्स काय आहे हा क्वेश्चन आहे. So option number 1 is they are introvert in nature, then they are dependent of their peers, then they are extrovert in nature and they are independent in their judgment. Okay, तर काय कॅरेक्टरिस्टिक्स असणार आहे गिफ्टेड स्टुडंटच्या? They are introvert in nature, introvert हे काही गिफ्ट नसतं. त्याच्यानंतर डिपेंडंट ऑफ their peer हेही नसू शकतं. त्याच्यानंतर they are extrovert हेही नाही. मोस्ट अप्रोप्रिएट ऑप्शन होणार आहे they are independent in their judgment. तर हा जो डी ऑप्शन आहे तो मोस्ट अप्रोप्रिएट ऑप्शन आहे. मराठीमध्ये बघा, प्रतिभावंत विद्यार्थ्यांचे मुख्य वैशिष्ट्य काय असते? तर ते अंतर्मुख स्वरूपाचे असतात, नाही. ते त्यांच्या सहा ध्येयांवर अवलंबून असतात, नो. ते बहिर्मुख स्वरूपाचे असतात, नो. ते त्यांच्या निर्णयामध्ये स्वतंत्र असतात, हे त्यांचे मुख्य वैशिष्ट्य असतं. ओके, सो ऑप्शन डी हा अगदी करेक्ट ऑप्शन आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघूया. नेक्स्ट क्वेश्चन बघूया, for adult learners instruction needs to focus. Okay, adult लर्नरसाठी इन्स्ट्रक्शनवर focus त्यांनी कशाला फोकस करण्याची गरज आहे? Equally on the process and the content to be taught, less on the process and more on the content to be taught, more on the process and less on the content to be taught, equally on the process and product of learning. तर इथं अडल्ट लर्नरने कुठल्या इन्स्ट्रक्शनवर जास्त फोकस करण्याची गरज आहे? तर more on the process. Okay, एखादा कॉन्सेप्ट आपण कसा शिकतो ह्यावर त्यांनी लक्ष द्यायची जास्त गरज आहे. लर्निंग कसं होते त्यांचं हे जास्त बघण्याची गरज आहे, म्हणजेच प्रोसेसवर जास्त फोकस करण्याची गरज आहे. कॉन्टेंट कसा शिकवला जातो हे ह्याच्यावर कमी फोकस असायला पाहिजे. ओके, मराठीमध्ये बघा, प्रौढ अध्ययनकर्त्यांसाठी अनुपदेशनामध्ये डॅश भर देण्याची गरज असते. तर सी ऑप्शनमध्ये प्रक्रियेवर जास्त आणि शिकवण्याच्या आशयावर कमी भर देण्याची गरज असते. तर ह्याचे नोट्स पण मी इथं ॲड केलेले आहे, डीप एक्सप्लेनेशन ॲड केलेलं आहे. In adult learning andragogy the focus is often on how learning, learner कसा शिकतो ह्यावर जास्त फोकस असायला पाहिजे rather than just what is taught, म्हणजे काय शिकवलं ह्याच्यापेक्षा जास्त लर्निंग कसं होतंय ह्याच्यावर जास्त लक्ष असण्याची गरज आहे. आणि इथं डीपमध्ये एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, हे तुम्ही रीड करू शकता. ह्याची फ्री PDF जी आहे ती तुम्हाला MH SET Wale ह्या टेलिग्राम चॅनलवरती मिळेल. टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यानंतर तुम्हाला ह्या सगळ्या फ्री PDF ज्या आहेत त्या मिळतील. त्याच्यात सगळे PYQ दिलेले आहेत. ओके, 2019 पासून 2024 पर्यंतचे सगळे PYQ with explanation तुम्हाला मिळणार आहेत. फक्त तुम्हाला चॅनलवर जाऊन चॅनल जॉईन करायचं आहे आणि डाउनलोड करायची आहे PDF. Okay, मराठीमध्ये पण इथे एक्सप्लेनेशन दिलेले आहे. इथे बघा दिलेलं आहे की प्रौढ शिक्षण शास्त्रमध्ये भर प्रामुख्याने कसा शिकवले जाते यावर असतो. ओके, कसं शिकवलं जातं यावर फोकस असतो, काय शिकवले जाते यावर नाही. प्रौढ विद्यार्थी स्वयं अभ्यासक असतात. ओके, सेल्फ मोटिवेटेड असतात. अडल्ट लर्नर्स आपण बघितलं होतं, अडल्ट लर्नर सेल्फ मोटिवेटेड असतात, ह्याच्यावर क्वेश्चन पण आला होता. PYQ आहे एक, सेल्फ मोटिवेटेड. ओके, त्यांना शिकण्याच्या अनुभवांवर, समस्याचे समाधान आणि तर्कशास्त्री विकसित करण्यावर अधिक भर द्यायला आवडतो. असेच इथे सगळे डीपली जे आहे ते एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, तुम्ही हे रीड करू शकता. ओके,
नेक्स्ट क्वेश्चनकडे वळूया आपण. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, dash evaluation gives a clear idea about understanding of the student regarding particular content. Okay, evaluation gives a clear idea about understanding of the student regarding particular content. तर हा कुठल्या टॉपिकमधला क्वेश्चन आहे? हा आपण इव्हॅल्युएशनचे टाइप्स बघितले होते, त्यातला हा क्वेश्चन आहे. ओके, तर आपल्याला clear understanding about the student कशाने येते? तर समेटिव्ह इव्हॅल्युएशनमुळे आपल्याला क्लिअर अंडरस्टँडिंग येते की स्टुडंटला काय समजलंय. ओके, तर समेटिव्ह इव्हॅल्युएशन ह्याचं आन्सर होईल. ओके, त्याच्यानंतर आहे विद्यार्थ्यांच्या विशिष्ट आशयाच्या आकलनाबाबतची स्पष्ट कल्पना. काय आकलन झालेलं आहे ह्याच्याबाबतची स्पष्ट कल्पना आपल्याला साकारिक मूल्यमापन देते. ओके, समेटिव्ह इव्हॅल्युएशन आपण कधी करतो? At the end of the course, at the end of the course. Okay, हे आपण बघितलं होतं, चारही टाईप आपण बघितले होते, placement evaluation, summative evaluation, formative evaluation, diagnostic evaluation, सगळे आपण टाईप्स बघितलेले आहेत. ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये हे सगळे टाईप्स जे आहेत हे सगळे टाईप्स डीपली एक्सप्लेन केलेले आहेत. तुम्ही जर बघितले नसेल तर तुम्ही ह्याच्या आधीचा व्हिडिओ जो आहे तो बघा, तिथं तुम्हाला ह्याचा कंप्लीट आयडिया आणि अंडरस्टँडिंग येईल. ओके, प्लेसमेंट काय असतं, इव्हॅल्युएशन, फॉर्मेटिव्ह काय आहे, समेटिव्ह काय, डायग्नोस्टिक काय आहे. तर समेटिव्ह इव्हॅल्युएशन आपण at the end of the course करतो आणि तिथे काय देतो आपण, ग्रेड्स देतो स्टुडंटला. समेटिव्ह इव्हॅल्युएशन म्हणजेच आपली फायनल exam असते, जी स्कूलमध्ये आपण फायनल टर्मिनल exam घेतो. त्याच्यानंतर आपली टर्म exam असते, युनिव्हर्सिटी exam असते. ओके, ती म्हणजे आपली असते समेटिव्ह इव्हॅल्युएशन. ओके, तिथं आपण स्टुडंट्सला ग्रेड्स देत असतो. ओके, सो हे सगळं होत असतं समेटिव्ह इव्हॅल्युएशनमध्ये. ओके, तर लास्ट स्लाइड आहे ही आपली. इथे आपले 2024 पर्यंतचे क्वेश्चन्स जे आहेत PYQ सगळे सॉल्व करून झालेले आहेत TeachingAptitude या युनिटमधनं. ओके, TeachingAptitude या युनिटमधनं आपले 2024 म्हणजे मी 2019, त्याच्यानंतर 20, 21, 23 आणि हे आता 24 असे आपले 5 इयर्सचे PYQ झालेले आहेत. आणि 5 इयर्सच्या PYQमध्ये जे काही त्याच्यात कॉन्सेप्ट आले होते तेही मी तुम्हाला डीपली एक्सप्लेन केलेले आहे. तुम्ही जर ते व्हिडिओ बघितलेले नसतील तर तुम्ही चॅनलवर जाऊन प्लेलिस्ट बनवलेली आहे टीचिंग ॲप्टिट्यूडची. ओके, अध्यापन अभियोग्यताची प्लेलिस्ट बनवलेली आहे MHSET Wale या चॅनलवरती, तिथं जाऊन तुम्ही ते सगळे व्हिडिओज जे आहेत ते बघू शकता आणि टीचिंग ॲप्टिट्यूडचा चांगला अभ्यास करू शकता, जेणेकरून 5 क्वेश्चन नाही तर तुमचे 4 क्वेश्चन तर नक्कीच बरोबर होतील किंवा 5 आउट ऑफ 5 क्वेश्चनही तुमचे MHSET या exam मध्ये करेक्ट होऊ शकतात जर तुम्ही नीट लक्ष देऊन PYQचा अभ्यास केला तर. आणि PYQची सिरीज ऑलरेडी आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, ती फक्त तुम्हाला जाऊन ॲक्सेस करायची आहे, एवढंच आहे. ओके, सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये असेच आपण PYQ आणणार आहोत 2019 पासून 2024 पर्यंत.
नेक्स्ट युनिटमधले. Okay, so thank you so much for watching. Bye bye.